पंचांना विनंती करतो यांचे सन्मान स्वीकारण्यासाठी यायचे.
शिवप्रेमी प्रतिष्ठान सिंदेवाडी अंबडवेट आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आज या ठिकाणी पुणे जिल्हा केसरी दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. आजच्या मैदानामध्ये तब्बल 400 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. आजच्या मैदानामध्ये गटाचे 50 फेरे झाले, सेमीचे 8 फेरे झाले आणि फायनलचा एक फेरा आता पळून आला. त्या फायनलच्या फेऱ्याचा निकाल या ठिकाणी पंचांनी दिल्यानुसार जाहीर केला जातोय. शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेट आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये 8व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 8 वरती धावलेली गाडी माळोबा प्रसन्न शैलेश भाऊ पवार अंबडवेट या गाडीचा 8वा क्रमांक आला आणि तो का आला ते सुद्धा सांगण्यात येते, कारण ती गाडी पहिल्यांदा फॉल झाली, त्यामुळं त्या गाडीसाठी 8वा क्रमांक त्या गाडीला देण्यात आलेला आहे.
सुंदर अशी गाडी पाहिली महाकाल ग्रुप मुळशी यांचा उजवीला मथुर पाला आणि त्यातूला सुशील शेठ शेळके आरडी मुंबईकरांचा दिलबर पाला. दिलबर आणि मथुर आजच्या भव्य आणि दिव्य अशा पुणे जिल्हा केसरी मैदानातील अंबरवेट मुळशीकरांच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी.
पुणे जिल्हा केसरी 2025 दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान. आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी स्वयंभू श्री रामेश्वर प्रसन्न सोहम रोहिदास उर्फ पप्पू शेठ माजिरे भुकुम मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला, कारण ती गाडी दुसऱ्यांदा फॉल झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली रणजीत बापू बाबर बाबर गोटा कात्रज यांचा या ठिकाणी सिंबा पाला आणि त्या जोडीला रामेश्वर प्रसन्न सोहम रोहिदास रूप पप्पू शेठ माजिरे सौरभ शेठ गोवे भुकुम यांचा धुसा किंग हरण्या पाला. हरण्या आणि सिंबाच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेट आयोजित भव्य आणि दिव्य असं पुणे जिल्हा केसरी 2025 दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान. आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 6 वरती धावलेली गाडी Nivrutti Khanekar marshal fans club Bhugaon Amar Sheth Jadhav Nikhil Tanpure Mandvi या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला, कारण ती गाडी 3 नंबरला फॉल झाली.
सुंदर अशी गाडी पाहिली. या सेमीमध्ये या ठिकाणी सामना झाला होता. फायनल साठी गाडी पाहिली देवा बावऱ्या ग्रुप उरवडे मुळशी सरपंच राजाभाऊ मारणे उरवडे मुळशीकरांचा गणेशा पाला आणि त्या जोडीला बापूजी चिडोबा प्रसन्न मांडवीकरांचा बलमा पाला आणि जी गाडी पाली नाही अभिमन्यू खैरे मोनोबाई पठाण यांचा सचिन आणि त्या जोडीला सचिन तात्या पाडळे माळुंगी मुळशी संजय रामचंद्र वाघमळे आरळे यांचा रणवीर गणेशा बलमा सचिन आणि रणवीर आजच्या भव्य आणि दिव्य अशा पुणे जिल्हा केसरी मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
पुणे जिल्हा केसरी 2025 दुसऱ्या पर्वातील दुसरं अंबडवेटकरांचं एक पारदर्शक असं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी श्री काळभैरवनाथ प्रसन्न श्री कृष्णामाई प्रसन्न कराड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला शिवराज भाऊ इंगवले कराड, कराडकरांचा सरकार पाल आणि त्यातुलीला कुमारी तनिष्का सागराजे घाडगे मुरुम, सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरुम यांचा कबाली 4x4 पाला. कबाली आणि सरकार आजच्या पुणे जिल्हा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेट आयोजित भव्य आणि दिव्य असं पुणे जिल्हा केसरी 2025 दुसऱ्या पर्वातील दुसरं मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी वाघजाई माता प्रसन्न घोटावडे मुळशी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच नारायण विठ्ठल कांदळे चिखलेसे मावळ, मावळकरांचा गजा 4x4 आणि त्यातुलीला मोरा हरण्या ग्रुप अभिषेक खाणेकर गोटावडेकरांचा हरण्या पाला. हरण्या आणि गजा 4x4 आजच्या भव्य आणि दिव्य अशा पुणे जिल्हा केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
पुणे जिल्हा केसरी 2025 दुसऱ्या पर्वातील एक दुसरं नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी वेताळेश्वर प्रसन्न शेळकेवाडी घोटावडे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. राजनंदनी नंदुशेठ सागडी गराडे, गोट्या पैलवान माऊली आणि शंभू राजेश शेठ गावडे मुळशी यांचा गरुडा पाल आणि त्यातुलीला प्रियांक आनंद शेठ तारेकर, स्मित वैभव पाटील, सर्वेश पाटील मानगर, विजय कबुले शिरवाळ यांचा वादळ. वादळ आणि गरुडाच्या भव्य आणि दिव्य अशा पुणे जिल्हा केसरी दुसऱ्या पर्वातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
शिवप्रेमी प्रतिष्ठान शिंदेवाडी अंबडवेट आयोजित भव्य आणि दिव्य असं पुणे जिल्हा केसरी 2025 अंबडवेटकरांचं एक नामवंत पारदर्शक मैदान आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकासाठी दोन गाड्यामध्ये काटा किरासी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. दोन्ही गाड्यांना प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांक एकत्रित करून वाटून देण्यात येणार आहे. तास क्रमांक 4 वरती आणि तास क्रमांक 5 वरती धावलेल्या दोन्ही गाड्या रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती वेगळे गणेश शेठ कोंडेकर उपसरपंच जातेडे आणि तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी रोकडेश्वर प्रसन्न बाळासाहेब निवृत्ती वेगळे गणेश शेठ कोंडेकर उपसरपंच जातेडे या दोन्ही गाड्यांना 1 आणि 2 नंबर वाटून देण्यात येणार आहे.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाळ्या. तास क्रमांक 4 वरती गाडी पाळी रोकडेश्वर प्रसन्न समर्थ अजित शेठ भेगडे घोटावडे मुळशीकरांचा बऱ्याच दिवसांना मालकासाठी पाला असा मिल्का शेठ आणि त्या जोडीला साहेबराव कदम यवतमाळकरांचा लक्षा.
त्याचबरोबर दुसरी गाडी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण, तेजा ग्रुप गिरवीकरांचा सर्जा आणि सिद्धिविनायक ग्रुप उरुळी देवाची जगदीश बापू शिंदे आणि बापूशेठ आंबेकर वडकीकरांचा पिस्टन 2211, पिस्टन 2211 सर्जा लक्ष आणि मिल्खा आजच्या पुणे जिल्हा केसरी दुसऱ्या पर्वातील हे चारही बैलगाडी मालक प्रथम आणि द्वितीयासाठी पात्र ठरले. विजेत्या दोन्ही बैलगाडी मालकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सर्व विजेत्या बैलगाडी.